दिनांक 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 शिरपूर येथे आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या मधुर वाणीतून 7 दिवस शिवमहापुराण कथा होणार आहे. कथेची वेळ दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत आहे. कथेचे ठिकाण भगवान महावीर उद्यान, करवंद रोड, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र. कथास्थळी कथा पंडालचे काम पूर्ण पथावर झालेले आहे. कथेसाठी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून देखील शिवभक्त हजारोच्या संख्येने शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. दिनांक 29/11/2024 शुक्रवार रोजी सकाळी ठीक 9 वाजून 30 मिनिटांनी कळस यात्रा व भव्य त्रिशूल यात्रा पाटीलवाडा, कुंभारटेक, पित्रेश्वर कॉलनी, रिक्षा स्टॉप, करवंद नाका येथून कथास्थळ या मार्गे भव्य कळस यात्रा निघणार आहे. कथास्थळी धुळे जिल्हा अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी भेट दिली असून शिवभक्तांसाठी काय माहिती दिली ते बघूया.
शिरपूर तसेच धुळे जिल्हा आणि आजूबाजूच्या पण आपल्या दोन जिल्ह्यातून, नंदुरबार असेल किंवा जळगाव असेल, ह्या जिल्ह्यातून येणारे भाविक आणि त्या व्यतिरिक्त आपल्या बाजूलाच मध्य प्रदेशची पण बॉर्डर आहे, त्या ठिकाणाहून पण काय भाविक येऊ शकतात. तर त्या अनुषंगानं पार्किंगची देखील व्यवस्था केलेली आहे. 4 ठिकाणी पार्किंग आहे आणि त्या व्यतिरिक्त महामंडळाच्या पण बसेस आपण घेत आहोत. तर एकंदरीतच सर्व व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेली आहे. या संदर्भातला एक जो मास्टर प्लॅन असेल तो पण आयोजकांच्या समन्वयाने आम्ही तयार करत आहोत. आणि सर्वच भाविकांना फक्त एकच आमचं आव्हान असेल की या निमित्तानं आपण येत असताना शक्यतो आपल्याजवळ कुठल्याही प्रकारच्या मौल्यवान वस्तू आपण बाळगू नयेत, ही एक आव्हान पोलीस प्रशासनाच्या वतीनं करतोय. आणि या ठिकाणी येत असताना शक्यतो महिला असतील किंवा त्यांच्यासोबत कोणी लहान मुलं असतील तर त्यांनी त्यांची विशेष काळजी घ्यावी. आणि मुक्कामाला येणाऱ्या भाविकांनी विशेषतः जे बाहेरगावचे असतील त्यांनी देखील या पार्किंगच्या अनुषंगाने जिथं जिथं जी जी व्यवस्था केलेली असेल ती समजून घेऊन त्यानुसार पोलीस प्रशासनाला व सर्वच प्रशासनाला सहकार्य करावं, एवढी एकच अपेक्षा व्यक्त करतो.